Satark Police Times News.
नेरूळ येथे सहकार भारतीच्या वतीने कायदेशीर मार्गदर्शन सत्राचे आयोजन. सहकार भारती नवी मुंबईच्या सौजन्याने मेरिडियन सहकार गृहनिर्माण संस्था, सेक्टर सहा, नेरूळ येथे कायदेशीर वारस दाखला, विल आणि प्रॉबेट या महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन सत्राचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सहकार भारतीचे अध्यक्ष प्रमोद जोशी, महामंत्री संतोष मिसाळ तसेच अधिवक्ता प्रकोष्ठ प्रमुख ॲडव्होकेट सौ साक्षी वेखंडे, ॲडव्होकेट सुशांत जोशी, ॲडव्होकेट सौ अपर्णा नागगोडी कुलकर्णी, ॲडव्होकेट पांडुरंग नाईक, ॲडव्होकेट प्रितेश जोशी यांसह उदयकुमार तांदळे, श्री सुनील सावंत आणि श्री डावरे आदी मान्यवर उपस्थित होते. गृहनिर्माण संस्थांमध्ये वारंवार उद्भवणाऱ्या प्रॉबेट, will आणि वारस हक्क प्रमाणपत्र या संबंधीच्या कायदेशीर प्रक्रियेवर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कायदेशीर तरतुदी, त्या घेताना घ्यायची काळजी, संभाव्य धोके आणि फायदे याबाबत तज्ज्ञांनी माहिती दिली. सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे देत त्यांच्या शंकांचे निरसन करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी गृहनिर्माण संस्थेचे श्री अगरवाल यांनी आभार प्रदर्शन केले आणि भविष्यातही अशा उपयुक्त सत्रांचे आयोजन करण्यात यावे अशी विनंती केली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्री रोहित गुप्ता यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.